रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी साडेसहाशेपेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर वन प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे अठ्याहत्तर पंच्याहत्तर सदोतीस पंच्याहत्तर एकवीस आणि ओम बाबासाहेब आहेर एक्क्याण्णव छप्पन्न अठ्ठ्याऐंशी अकरा एक्केचाळीस.
सगळे कॉम्रेड मंडळी बसलेले आहे. मी खरं तर सगळे ते मला म्हणाले जालिंदर भाऊ की तुम्ही शेवटी भाषण करा, पण जसं महेश ते भाषण चालू झालं मी म्हणलं आता हे काय आवरत नाही, म्हणलं अकोले ते भाषण किती वेळ चालू शकतं, त्याच्यामुळे तो मुद्दा नाही. आपण एकत्रित आहोत. आंदोलन कसं करायचं, त्याचं रूपरेषा काय पाहिजे, त्याच्यामध्ये नियोजन कसं करायचं, हे सगळं तुम्ही ठरवा.
चालू आहे तिथं नगर रोडला, नगर रोड.
तुम्ही जे सांगाल त्या पद्धतीने आम्ही तुमच्या मागोमाग आंदोलनामध्ये सहभागी होऊ, एवढं तुम्हाला आज या निमित्ताने सांगतो. आपण एकत्रितपणे आता आमची चर्चा झाली, काल कॉम्रेड अजित नवले सरांची आणि आमची चर्चा झाली. एकोणावीस तारखेला सगळे खासदार हे दिल्लीवरून परत येणार आहेत. कालच थोरात साहेबांनी अश्विनी वैष्णव साहेबांची भेट घेतली, जवळजवळ अर्धा तास अश्विनी वैष्णवांनी साहेबांना दिले. स्पष्टपणे त्यांनी तिथं समजून घेतलं आणि अश्विनी वैष्णव साहेबांनी देखील बाळासाहेब थोरात साहेबांना कालच शब्द दिलाय की याच्यामध्ये आम्ही पुनर्विचार करू, त्याच्याबद्दलही काही प्रश्न नाही. ही रेल्वे जी आहे ती संगमनेर अकोल्याच्या इथूनच गेली पाहिजे, याच्याबद्दल आपलं आंदोलन चालूच राहणार आहे. कॉम्रेड अजित नवलेंना आणि आमची चर्चा झाली. एकोणावीस तारखेला सगळे खासदार आता दिल्लीवरून येतील, ते आल्यानंतर या रस्त्यावरचे सगळे खासदार आमदार यांना सगळ्यात एकत्र बसून पुन्हा एकदा याचं आंदोलन करणार आहे. हा प्रश्न खऱ्या अर्थाने दीड वर्षापूर्वी पण ज्यावेळेस सगळ्या खासदारांची आणि आमदारांची बैठक मी लावली होती मुंबईमध्ये, सगळ्यांनी एकत्र केलं होतं. डॉक्टर लामटे सुद्धा त्या बैठकीला आले होते. विधान भवनामध्ये आम्ही बसलो होतो. तिथं आम्हाला खरं तर असं ठरलं होतं की अजितदादांकडे हा विषय घेऊन जायचा, कारण अजितदादांचा फार आग्रह आहे की ही रेल्वे झाली पाहिजे म्हणून, आणि म्हणून अजितदादांना देखील आपण याच्यामध्ये सहभागी करून घेणार आहे. कारण त्याच्यामुळं या रेल्वेमुळं फक्त आपल्याला फायदा होणार आहे असं नाहीये, नाशिक आणि पुण्यातल्या जनतेला पण फार मोठा फायदा होणार आहे. आज चाकणचं तिथं ट्रॅफिक तीन तीन तास जाम होती, संगमनेरवरून पुण्याला जायचं असेल तर सात सात आठ आठ तास लागतात, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून ही रेल्वे झाली पाहिजे या दृष्टीने आपण सगळेजण एकत्र आहोत. आम्ही तुमच्या बरोबर ठामपणे आहोत. इथं कुठेही नियोजनामध्ये काही मदत लागली तर निश्चितपणाने आम्ही तुमच्या सोबत राहू, एवढा या निमित्ताने आश्वासित करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नाशिक पुणे हायस्पीड रेल्वेच्या रेल्वे अकोले तालुक्यातून संगमनेर तालुक्यातून जावी या मागणीसाठी प्राथमिक एक आंदोलन या ठिकाणी संपन्न होत आहे. या आंदोलनामध्ये तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष, सामाजिक चळवळीतील कार्यकर्ते, सहकार चळवळीतील कार्यकर्ते सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर संघातील आमदार सत्यजित तांबे याही ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आपण जी मागणी करत आहोत का अकोला संगमनेरमधून ही रेल्वे गेलीच पाहिजे, दोन हजार एकवीसच्या सर्वेनुसार ही रेल्वे गेली पाहिजे, या मागणीसाठी आपण अकोले तालुक्यातून या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत. हा पहिला प्रयत्न आहे, आपल्या आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. यानंतर आपण सर्व ता-, दोन्ही तालुके मिळून या ठिकाणी आपण एक उग्र आंदोलन उभं करून केंद्र सरकारला, रेल्वे प्रशासनाला भाग पाडू का अकोले तालुक्यातूनच हे रेल्वे गेली पाहिजे. कसल्या प्रकारचे गटाताटाचं निवडणुकीच्या राजकारणाच्या पलीकडे पुढे जाऊन आपण या आंदोलन यशस्वी करायचं, करायचं आहे. आपल्या तालुक्यात जी परंपरा आहे, जे काही आंदोलन आजपर्यंत सर्वपक्षीय आंदोलन झाले त्यामध्ये लोकांचा सहभाग निश्चितपणे आजपर्यंत राहिलेला आहे. मग पाट पाण्याचा प्रश्न असेल, निळवंड्याचा असेल, पाणी वाटपाचा प्रश्न असेल, इतर सर्व प्रश्नांमध्ये आपण या ठिकाणी एकत्रितपणे आंदोलन केलेलं आहे आणि सर्वांनी त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. या आंदोलनाच्या निमित्तानं बाजीराव दराडे असतील, डॉक्टर अजित नवले असतील, महेश नवले असतील, ही सर्व मंडळींनी तालुका पिंजून काढला, आंदोलनाची, आंदोलनाची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवली. त्यामुळे हे भविष्यातलं आंदोलन अत्यंत मोठं होईल, आपली मागणी निश्चितपणे त्या ठिकाणी मान्य होईल. मी संगमनेर तालुक्याच्या आमदारांना आणि काँग्रेसवाल्यांना विनंती करणार आहे, सत्यजित दादाने या ठिकाणी तालुक्यामध्ये मोठमोठे बॅनर्स लावलेले आहेत. त्यांनी स-, त्या ठिकाणी करताना नाशिक, सिन्नर आणि संगमनेर अशा प्रकारचे उल्लेखाचे बॅनर्स रस्त्यात दिसले. म्हणून त्यांना विनंती आहे का अकोल्याचं सुद्धा नाव त्यात असलं पाहिजे ना, अकोल्याहून रेल्वे गेले पाहिजे, ही अकोले तालुक्याची मागणी आहे. म्हणून तुम्ही पुढच्या ज्या आंदोलनात असाल तर आम्हाला सोबत घेऊन ते आंदोलन कराय-, करायचं आहे. एकट्या संगमनेरला जाऊन आम्हाला विशेष काय फायदा होणार नाही. जे काही लोक तुमच्या विरोधात बोलतात त्यांना ती खतपाणी मिळतंय. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो का या पुढच्या भविष्य काळामध्ये जी काही आंदोलनं होतील ते अकोल्याच्या जनतेला सोबत करून करून त्या ठिकाणी देवठ्या जो जुना मार्ग आहे त्या देवठांचा उल्लेख आहे आणि इतर सर्व संगमनेरच्या तालुक्याचा उल्लेख आहे तसा उल्लेख असावा अशी विनंती करतो. आंदोलनात तुम्ही आमच्या अकोले तालुक्याच्या आंदोलनात पुढाकार घ्या, संगमनेरच्या तालुक्याच्या आंदोलनात पुढाकार घेऊ. या ठिकाणी सर्वच मान्यवर मंडळी आहे, गायकर साहेब आहेत, मधुभाऊ आहेत, ही सर्व मंडळी तुमच्यासोबत आम्ही राहून त्या ठिकाणचं आंदोलन आपण यशस्वी करू. आपली मागणी त्या ठिकाणी निश्चितपणे आपण मान्य करून घेऊ, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. इथे थांबतो.
तालुका रेल्वे कृती समितीच्या वतीने आयोजित Nashik Akole Sangamner Pune semi high speed railway मार्ग झालाच पाहिजे या मागणीसाठी व साईनगर शहापूर अकोले मार्गे रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण झालंच पाहिजे या दोन प्रमुख मागण्या घेऊन आज अकोल्यातली जनता या कृती समितीच्या बॅनरखाली एकवटलेली आहेत. मी सर्वप्रथम या आंदोलनाचे जे काही सर्व संयोजक आहेत, सर्व संयोजक कृपया नाव घेत नाही कारण प्रचंड कष्ट सगळ्यांनी घेतलेले आहेत, त्या सर्वांचं या कृती समितीच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि हा जो रेल्वे मार्ग का झाला पाहिजे याचं दोन मिनिटात प्रस्तावित करतो. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून अकोल्यातून हा रेल्वे मार्ग गेलाच पाहिजे यासाठी तीस पस्तीस वर्षापूर्वी सुरेश कलमाडीच्या पुढाकारातून या रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण झालं आणि त्याला मंजुरीचा टप्पा निर्माण झाला. परंतु पुढच्या काळामध्ये काही नवीन नवीन सुधारणा होत असताना हा रेल्वे मार्ग अकोला, सिन्नर, देवठाण आणि संगमनेर मार्गे प्रस्तावित झाला. या रेल्वे मार्गासाठी महारेल आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रकल्प सुरू झाला आणि या प्रकल्पासाठी जमिनीचं अधिग्रहण सुरू करण्यात आलं. मला सांगायला आनंद वाटेल का जवळपास पाचशे कोटीच्या जमिनीचं अधिग्रहण या नावाखाली झालं, परंतु दुर्दैवाने दोन हजार नंतर दोन हजार वीस साली काहीतरी माशी शिकली आणि हा रेल्वे मार्ग जो अकोला संगमनेरकरांच्या जे आपल्या अस्तित्वाचं निशाण होतं तो पुढे साईनगर मार्गे हलवण्यात आला. मित्रांनो, काय आहे या मार्गासाठी? जो इकॉनॉमिक कॉरिडॉर हा मुंबई, पुणे आणि नाशिक हे ग्लोबल जे जे काही मेट्रो स्टेशन आपल्याला जोडण्यासाठीचा हा जो मार्ग आहे तो आपल्या सर्वांच्या उन्नतीसाठी.
गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.